नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण एकदम सिंपल, सोपी आणि कमी साहित्यात होणारी भाजी करणार आहोत, ती म्हणजे batatyache kap. टिफिनसाठी, प्रवासासाठी अगदी पटकन होणारी चटपटीत आणि टेस्टी अशी batatyache kap. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच बटाटे आवडतात आणि त्यात batatyache kap अगदी कुरकुरीत आणि चटपटीत होणारी ही भाजी पोळीबरोबर, मला तर वरण भात आणि batatyache kap असं कॉम्बिनेशन खूप आवडतं. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला लागतील तीन कच्चे बटाटे. बटाट्याची सालं काढून घ्यायची आहेत आणि त्याचे kacharya करून पाण्यात ठेवायचे आहेत. स्टार्च कमी झाल्यामुळं बटाटे छान कुरकुरीत आणि पटकन शिजतात. आता एका कढईमध्ये तेल दोन चमचे घ्या. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी पाव टीस्पून टाका, कढीपत्ता टाका. छान चुरचुरीत कढीपत्ता भाजू दे. गॅसची फ्लेम कमी करा आणि मग त्याच्यामध्ये batatyache kap टाका. आता व्यवस्थित batatyache kap परतून घ्या. आता हिंग पाव टीस्पून आणि हळद पाव टीस्पून टाका. आता व्यवस्थित दोन्ही गोष्टी व्यवस्थित परतून घ्या आणि एक दोन मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. एक दोन दोन तीन मिनिटांनी बघूया. छान बटाटे असे लालसर भाजले गेले पाहिजेत, त्यामुळं बटाटे वर खाली करूयात आणि परत एक दोन तीन मिनिटं ठेवूयात. परत एक दोन तीन मिनिटांनी परत हलवूयात. आता बटाटे सगळ्या बाजूने असे लालसर झालेले आहेत, छान फ्राय झालेले आहेत. आता कांदा लसूण मसाला त्याच्यामध्ये आपल्याला एक टीस्पून टाकायचा आहे. धने पावडर एक टीस्पून टाका. लिंबू अर्धा पिळायचा आहे.
तर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता परत दोन तीन मिनटासाठी परत झाकून ठेवायचं आहे. आता मसाला आणि बटाटे छान फ्राय झालेले आहेत. स बटाट्यांना व्यवस्थित सगळा मसाला लागलेला आहे. आता चवीनुसार मीठ टाका आणि भरपूर कोथिंबीर टाका. आता सगळं मिक्स करून घ्या आणि आपली batatyache kap रेडी आहेत. मस्त पोळीबरोबर, भाकरीबरोबर, तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, पण वरण भात आणि batatyache kap खूप छान लागतं. अशा पद्धतीने आपली टेस्टी, चटपटीत, थोडीशी तिखट, स्पायसी batatyache kap रेडी आहेत. जर तुम्हाला ही चटपटीत अशी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन चटपटीत रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.